नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा आले असणार आहेत, तर माझ्या घरातसुद्धा आलेले आहेत. अकरा दिवसांचे गणपती बाप्पा असतात माझ्या घरात, तर त्यांच्यासाठी मी प्रसाद बनवत आहे. तर खव्याचे मोदक, मिल्क पावडरपासून बनवलेले खव्याचे मोदक प-, करते मी. त्यासाठी मिल्क पावडर घेतलेली आहे, दोन वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर दोन वाटी मिल्क पावडरसाठी मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत, काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक कप दूध घेतलेलं आहे. ते पण थंड नाही घ्यायचं, गरम करून गार करून घ्यायचे. तर काजू बदामचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि बदाम मात्र उभे काप करून घेतलेले आहेत, भिजवले वगैरे काही नाही. चला तर मग रेसिपीला चालू करू. कढईमध्ये पहिलं आपण दूध ओतू, एक कप दूध चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, मोठा अजिबात करायचं नाहीये, मंद गॅसवरच करायचं आहे. तर त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकतोय आपण, दोन वाटी जे घेतलेले आहे आपण. आणि मिल्क पावडर पण चांगल्या क्वालिटीचं घ्या, मी एव्हरीडेचं वापरलेलं आहे. हे का गुठळ्या सगळं फोडून घेतलेले आहेत आणि थोडं पण घट्ट झाल्यासारखं वाटतंय ते. आता त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया एक चमचा. तर तूप का टाकतो आपण, आपले मोदक सॉफ्ट राहण्यासाठी आणि, अं, सॉफ्ट राहण्यासाठी आणि आपल्या मोदकला चकाकी येण्यासाठी आपण तूप टाकतोय. आणि त्याच्यामध्ये आपण जे काजू बदामचे तुकडे आहेत ना ते टाकून घेऊ. थोडे बदामचे काप उभे कापून घेतलेले ते ठेवणार आहे मी सजावटीसाठी. तुम्हाला दिसतच असेल घट्ट व्हायला लागलेलं आहे ते. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकायची आहे, पिठी साखर टाकलेली आहे. आता वेलची पावडर पण टाकू फ्लेवरसाठी. व्यवस्थित हलवून घेऊ. जोपर्यंत आपलं दूध कढईला सोडत नाही, घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत हलवायचे. केशरच्या काड्या पण टाकते मी. व्यवस्थित हलवून घेते.
घट्ट गोळा झालेला आहे सगळा. आता ह्या गोळ्याला आपण थंड करायला ठेवू. गरम ह्याच्यात मोदक होणार नाही आहेत, ते चिकटले जातील, त्यामुळे त्या पूर्ण थंड करायचं आणि मग करायला घ्यायचं. हो का, थंड झालेला आहे. मी फ्रीजमध्ये ठेवला होता, मला पटकन बनवायचे होते त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेला होता पाच मिनिटासाठी. किती मस्त घट्ट झाला आहे. साचा घेतलेला आहे मी, त्याला तूप पण लावलेलं आहे थोडं, त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे कात्रीने कापून, आणि एक एक बदामचा तुकडा टाकते मी त्याच्यामध्ये. आणि त्या साच्यांमध्ये आपण जे खव्याचं खवा करून घेतलेला आहे ते टाकून घेऊ आपण. दाबून भरायचं आहे. आणि एक्स्ट्राचं जे कढीला वगैरे लागलेलं आहे ते सगळं काढायचं. साच्यामध्ये करायला सोपं परवडतं, एका वेळेस चार चार होतात आणि आकारसुद्धा एकसारखे येतात, त्यामुळे साच्यामध्ये करायचं. व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि खालचं पण व्यवस्थित दाबून घ्यायचं, एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि बाकीचं दाबून टाकायचं. आकार द्यायचा त्याला गोल असा. बदामचा तुकडा आहे तिथं. हे बघा किती छान झालेला आहे बघा ना, आकार पण छान आलेला आहे. काढून घेऊ, आज्यात हाताने काढायचं आणि कडेचं जे लागलेलं आहे ते सगळं काढायचं यशाचं. मस्त झालं आणि सगळे मोदक एकसारखे झा झालेले आहेत. मी आधी पण करून ठेवले होते.
करायला पण सोपे आहेत मिल्क पावडरचे. अजून एक करून घेते मी, अजून एक साचा बनवते. हो का, बनवलेला आहे. बघ किती सुंदर असे झालेले आहेत, मस्त झाले. तुमच्याकडं जर गुलाब अर्क असेल तर ते सुद्धा टाक टाकू शकता किंवा केवड्याचं पान सुद्धा टाकू शकता. खूप छान होतं ते मोदक. फ्लेवरसाठी पायनॅपल फ्लेवर किंवा गुलाबाचा अर्क वगैरे टाकला तरी खूप छान होतात. गुलाबाचा अर्क टाकला तर त्याचा कलर पण खूप छान होतो. पिंक पिंक सर असा कलर येतो मोदकांना. पण मला व्हाईट करायचे होते त्यामुळे मी व्हाईटच घेतलेले आहेत फक्त. मस्त झाले, तयार आहेत माझे खव्याचे मोदक. माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.